नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकत्याच पार पडलेल्या पोलीस भरत्या, तर या पोलीस भरत्या पार पडल्यानंतर जे मुलं सिलेक्ट झालेले आहेत, ज्या मुलांची निवड झालेली आहे, तर अशा मुलांचं डॉक्युमेंट verification हे लवकरच होणार आहे. आता डॉक्युमेंट verification म्हणजे नेमकं काय, कोणकोणत्या प्रकारचे जे कागदपत्र असतात, जे डॉक्युमेंट असतात, ते कोणकोणते तुमचे चेक केले जातात, आता हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. कारण <clears throat> नुकतीच पार पडलेली कारागृह विभागातील पोलीस भरती, ती म्हटलं म्हणजे नागपूर डिव्हिजन, या नागपूर डिव्हिजनमधील सगळ्यात अगोदर जी प्रोसेस संपली ती म्हटलं म्हणजे नागपूर कारागृह डिव्हिजनची प्रोसेस ही संपलेली आहे. अशा बऱ्याच मुलांच्या डॉक्युमेंटमध्ये त्या ठिकाणी त्यांना verification करतेवेळी कमतरता दिसून आली, म्हणून <clears throat> त्या ठिकाणी नागपूर डिव्हिजनचे जे सिलेक्ट झालेले उमेदवार आहे यांना बऱ्याच दिवस तिथं अंत अंतिम निवडीसाठी बोलवणं हे खूप असं म्हणजे लेट झालं होतं. तर त्याच अनुषंगाने मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपले जेही कोणते डॉक्युमेंट असतील, उदाहरणार्थ तुमचं जातीचं सर्टिफिकेट असेल, विशेषतः तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट असेल, शाळा सोडल्याचा दाखला, त्याच्यानंतर <clears throat> दहावी बारावीचे जे मार्कशीट आहे, बोर्ड सर्टिफिकेट आहे, ते ज्या कॅटेगरींना नॉन क्रिमिनल लागतं तर त्यांचं नॉन क्रिमिलियर, ह्या अशा त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी येतात. तर ते सर्व डॉक्युमेंट तुम्ही लवकरात लवकर जमा करून घ्या, कारण <clears throat> तुमची जी हे verification आहे हे लवकरच त्याची तारीख डिक्लेअर होणार आहे आणि लवकरच तुम्हाला verificationसाठी बोलवलं जाणार आहे. <clears throat> आता अजून एक अपडेट ती म्हटलं म्हणजे आपल्या कारागृह विभागातील जे डिव्हिजन आहे पुणे डिव्हिजन, त्या डिव्हिजनच्या भरत्या चालू आहे, म्हणजे त्यांचं ग्राउंड चालू आहे. तर <clears throat> ह्या मधल्या काही दिवसांमध्ये त्यांचं जे ग्राउंड आहे हे ग्राउंड त्या ठिकाणी थांबलेले होते. तर आता त्यांचे जे ग्राउंड आहे ते कोणत्या तारखेला चालू होतील, तर येणाऱ्या अपडेटनुसार यांचे जे पुणे कारागृह डिव्हिजनचे जे ग्राउंड आहे कारागृह विभागातील ते येत्या वीस तारखेपासून त्यांचे ग्राउंड चालू होणार आहे. तर <clears throat> आजचा जो व्हिडिओ बनवण्याचा हेतू होता हा या दोन गोष्टीसाठी, एक तुमचं पुणे डिव्हिजनचं ग्राउंड कधीपासून चालू होत आहे आणि त्याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंट verification. <clears throat> Document verification ज्या विद्यार्थ्यांचं आहे त्यांनी खूप असं त चांगल्या प तत्परतेने तयारीमध्ये राहायचं आहे, कारण लवकरच तुम्हाला डॉक्युमेंट मेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाणार आहे. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.